मावळ लोकसभा निवडणुकी संदर्भात कर्जत खालापूर मतदारसंघातनं येते ही सगळ्यात मोठी बातमी. मावळ लोकसभा निवडणुकीचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना कर्जत खालापूर मतदारसंघामधनं महायुतीच्याच पदाधिकाऱ्यांकडनं मोठा विरोध. आमदार सुनील शेळके यांच्या विरोधानंतर पुन्हा एकदा श्रीरंग बारणे यांना कर्जत खालापूर मतदारसंघामधनं महायुतीच्याच पदाधिकाऱ्यांकडनं आणि कार्यकर्त्यांकडनं केला जात आहे पुन्हा एकदा मोठा विरोध. कर्जत खालापूर मतदारसंघामधनं यावेळेस आप्पा बारणे यांना म्हणजे श्रीरंग बारणे यांना काही केल्या मतदान आम्ही करणार नाही आणि होऊही देणार नाही असा सरळ सरळ इशारा महायुतीच्याच पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. शिंदे गटाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्यावरती आहे महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची नाराजगी आणि त्याच नाराजगीमुळे श्रीरंग बारणे यांच्यावरती बहिष्कार टाकण्यात येत आहे. महायुतीमध्ये मित्र पक्ष अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी तसेच शिवसेनेचे पदाधिकारी यांनी कर्जत खालापूर मधनं श्रीरंग बारणे यांच्यावरती मतदानाचा बहिष्कार टाकलेला आहे. काय आहे हे प्रकरण सविस्तर आपण पाहूया. नमस्कार मित्रांनो, मी संपादक राजशेखर परब आणि आपण पाहतात Raigad today Marathi. आणि पाहूया आता आपण सविस्तर वृत्त की हे प्रकरण जे आहे ते नेमकं काय आहे आणि का श्रीरंग बारणे यांना कर्जत खालापूर विधानसभा क्षेत्रामधनं मतदानासाठी बहिष्कार टाकण्यात येत आहे. तर मित्रांनो, कर्जत खालापूर मतदारसंघामधील राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेना यांच्या पदाधिकाऱ्यांनी आप्पा बारणे यांच्या नावे एक अर्ज, एक पत्र लिहिलेले तुम्हाला मी वाचून दाखवतो. यावरून आपल्या लक्षात येईल की नक्की हा विरोध जो आहे तो का करण्यात येत आहे. इथे म्हटलेले आहे, माननीय श्री श्रीरंग आप्पा बारणे खासदार मावळ, विषय महायुतीमधील आमदार यांच्या महायुतीतील कार्यकर्त्यांना कामासाठी विरोध असल्यामुळे लोकसभा निवडणुकीवरती महायुतीचा बहिष्कार करण्यात येत आहे. अर्जदार महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. पुढे यांनी म्हटलेलं आहे इथे, महोदय, आम्ही कर्जत तालुक्यामधील पळसदरी ग्रामपंचायत हद्दीमधील स्थानिक ग्रामस्थ शेतकरी म्हणून गेले वर्षभर कल्पतरू एरिया प्रकल्पामध्ये काम मिळण्याबाबत अनेक उपोषणे, आंदोलने, अर्ज, विनंत्या, बैठका नानाविध प्रकारे आम्ही प्रयत्न केले आहेत, परंतु स्थानिक आमदार जे शिवसेनेचे आहेत त्यांच्या मार्फत या कंपनीवरती राजकीय दबाव टाकण्यात येत आहे व येथील स्थानिकांना काम मिळू नये असा प्रयत्न सातत्यानं केला जात आहे आणि त्यामुळे आम्ही येत्या लोकसभा निवडणुकीला श्रीरंग बारणे यांच्यावरती मतदानाचा बहिष्कार टाकत आहे. श्रीरंग बारणे या युती महायुतीच्या उमेदवारांना आमच्याकडनं कोणतीही महायुतीकडनं मदत केली जाणार नाही असं सरळ सरळ जे आहे ते या पत्रामध्ये त्यांनी लिहिलेलं आहे. पाहूया हे अर्ज जो आहे, <coughs> माफ करा, हा कोणी कोणी केलेला आहे. तर इथे खाली त्यांची नावं आहेत अर्जदारांची. रवींद्र सखाराम देशमुख, माजी सरपंच समिती सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. दोन नंबर आहेत राजेंद्र पंढरीनाथ निगुडकर, सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कर्जत. राष्ट्र सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कर्जत हे छोटं पद नाही, हे मोठं पद आहे. एवढ्या मोठ्या पदाच्या व्यक्तीने देखील हा बहिष्कार टाकलेला आहे. तीन नंबरला आहेत हनीश माफ करा अनिल हरिश्चंद्र देशमुख, ज्येष्ठ कार्यकर्ते शिवसेना. चार नंबरला आहेत राकेश रघुनाथ मार्ले, माजी सभापती शिवसेना. पाच नंबरला आहेत पूजा प्रताप सुर्वे, विधानसभा संघटक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कर्जत. हे देखील एक मोठं पद आहे मित्रांनो. भरतचंद्र कदम, ज्येष्ठ कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आणि सात नंबरचे जे आहेत त्यांनी रुपेश भाऊ पवार, सरचिटणीस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टी कर्जत. तर हे पद देखील खूप मोठं आहे. तर अशा मोठ्या पदाच्या पदाधिकाऱ्यांनी आणि खाली यांनी म्हटलेलं आहे समस्त ग्रामस्थ व युतीमधील समस्त कार्यकर्ते असं खाली त्यांनी नमूद केलेलं आहे. म्हणजेच हा एक मोठा विरोध इथे आपल्याला आप्पा बारणे यांच्या संदर्भात पाहायला मिळतोय. आणि याचं कारण काय आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे आपल्याला कळतंय की कल्पतरू एरिया नावाचा एक प्रोजेक्ट जो आहे त्या परिसरामध्ये सुरू आहे आणि त्या परिसरामध्ये स्थानिक लोकांना तेथे रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न केले जात आहेत. आणि या प्रयत्नामध्ये स्थानिक आमदार जे शिवसेनेचे आहेत महेंद्र थोरवे यांच्याकडनं कुठेतरी आडकाठी केली जात आहे असं सरळ सरळ यांचं म्हणणं आहे. आणि महेंद्र शेठ थोरवे यांच्यावरचा जो राग आहे तो कुठेतरी आप्पा बारणेंवरती काढला जात आहे असं स्पष्टपणे इथे आपल्याला दिसतंय. आपण या संबंधित व्यक्तींशी संवाद देखील साधलेला आहे, एकदा जाणून घेऊया की त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे.
स्थानिक ग्रामपंचायत पळसदरी हद्दीतील तिघर नांगुर्ले वर्णे या ठिकाणी हा प्रोजेक्ट होतोय. गेली दोन वर्ष आमची सर्व कार्यकर्ते, तिथली स्थानिक मंडळी आम्हाला आमच्या आम्ही इथले भूमिपुत्र आहोत आणि आम्हाला त्या ठिकाणी रोजगार मिळावा याच निमित्ताने झगडत आहेत. ते स्थानिक प्रशासन, कल्पतरूचं प्रशासन, त्याचप्रमाणे स्थानिक आमदारांना देखील अनेक वेळा भेटून साकडं घालण्याचा निश्चितपणे आम्ही सर्वांनी प्रयत्न केला होता, परंतु ह्याला यश येताना दिसत नाही. कारण स्थानिक जी मंडळी आहे ते ठराविक मंडळी सोडून इतरांना काम दिलं जात आहे आणि जे मंडळी गावातील आहेत तिथे भेदभाव केल्याचं आपल्याला दिसून येते. खरं तर इथले स्थानिक लोकप्रतिनिधी सन्माननीय आमदार थोरवे साहेब यांनी खरं तर निवडून आल्यानंतर ते अख्ख्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असतात, ठराविक एका गटाचं नाही. असं असताना देखील या ठिकाणी ठराविक एकाच गटाला काम दिलं जातं आणि बाकीचे सर्व जी मंडळी आहेत त्यांना या कामापासून वंचित ठेवलं जाते. या प्रकरणातून खरं तर स्थानिक लेवलला शांतता राहणं आवश्यक आहे, पण ह्या दोन गटांमध्ये केसेस झालेल्या आहेत, केस कोर्टात केसेस पर प्रलंबित आहेत. असं न होता खरं तर आमदारांनी मध्यस्थी करून या ठिकाणी तडजोड करणं आवश्यक होतं, पण तसं न होता ठराविक एका गटाला मदत करून या ठिकाणी असंतोष निर्माण झालेला आहे. हे सगळं करत असताना या दोन वर्षानंतर आता लोकसभेची मतदान लोकसभेचं इलेक्शन आलेलं आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचं शासन आहे, त्यामध्ये राष्ट्रवादी, शिवसेना, शिंदे गट तसंच भाजप हे सगळे एकत्रित सामील असताना इथे आमच्यामध्ये दुजाभाव का केला जातो असं हे आमच्या स्थानिक मुलांचं सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. सगळ्या महाराष्ट्रात महायुती एकोप्याने नांदत असताना मात्र कर्जत मतदारसंघात इथे काहीतरी दुजाभाव निश्चित ठेवला जातोय. या ठिकाणी त्यांच्या बरोबरीला असलेली जी मंडळी आहे त्यांनाच या ठिकाणी कामाचं वाटप केलं आहे आणि जे राष्ट्रवादीचे म्हणा किंवा इतर पक्षाचे काम करतायत त्यांना या ठिकाणी डावललं जात आहे. याचं कारण काय? या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना काम देऊ नये असा जो प्रश्न या ठिकाणी निर्माण केला जातोय. तर माझी या ठिकाणी आमदारांना विनंती आहे, दोन्ही गावातील सर्व मंडळीला एकत्र बसून या ठिकाणी मध्यम मार्ग काढण्याचा निश्चितपणे प्रयत्न करावा. पण गेली दोन वर्ष सतत या कामाला हुलकावणी दिली जाते आणि इथल्या स्थानिकांवर अन्याय केला जातोय. म्हणून आम्ही सर्वांनी असा निर्णय घेतला आहे, आपण सर्वजण राजकारण करतोय, महायुती महाराष्ट्रात एकत्रपणे राहत असताना कर्जत तालुक्यामध्ये असे का प्रकार घडत आहेत, तर याचा निश्चितपणे साकल्याने विचार करण्याची गरज आहे. मग आपण कशासाठी पक्षाचं काम करायचं, ज्या पक्षासाठी आपण काम करतोय आणि स्थानिक त्या ठिकाणी युती असताना देखील आपल्याला कुठल्याही प्रकारची मदत होत नसेल तर आपण राजकारण करायचं कशाला? त्यापेक्षा आम्ही या ठिकाणी सर्व ग्रामपंचायतीमधील विशेषतः नांगुर्ले, वर्णे, तिगर या गावांनी निर्णय घेतलेला आहे. आपण या ठिकाणी आपले जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांचं आणि पर्यायाने कुणालाच मतदान आम्ही करणार नाही असा निर्णय सर्व ग्रामस्थांनी घेतलेला आहे. ग्रामस्थ म्हणण्यापेक्षा विशिष्ट जो गट आहे किंवा ज्याला कामं दिली जात आहेत आणि ते सोडून जी इतर मंडळी आहेत ते बहुतांशी पंच्याहत्तर टक्के मंडळी आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना डावललं जात आहे आणि त्यांच्यावर अन्याय होतोय, म्हणून सर्व गावकरी एकत्र येऊन हा निर्णय घेतलेला आहे की आम्ही या ठिकाणी महायुतीचं कुठल्याही परिस्थितीत काम करणार नाही. आणि का करावं, जर महाराष्ट्रात स संपूर्ण महाराष्ट्रात ही युती असताना कर्जतलाच अशा प्रकारचा अन्याय का केला जातो हा संशोधनाचा विषय झालेला आहे. तर माझं या ठिकाणी विनंती आहे बारणे साहेबांना, यात आपण स्वतः लक्ष घालावं निवडणुकीपूर्वी, आणि जर तसं झालं नाही तर निश्चितपणे आम्ही आपल्यासोबत युतीसोबत, आम्ही तर तालुका लेवलला जरी काम करीत असलो तर जर आमच्या गावावर ग्रामस्थांवर जर अशा प्रकारचा जर अन्याय होत असला तर आम्ही ते कुठल्याही परिस्थितीत सहन करणार नाही आणि त्यासाठी एकत्र येऊनच आम्ही हे काम करू. तर आपण या ठिकाणी लक्ष घालावं तशा प्रकारचं निवेदन ग्रामस्थांनी बारणे साहेबांना दिलेलं आहे. मला वाटतं बारणे साहेब यामध्ये लक्ष घालून काहीतरी करतील, अन्यथा आम्ही शांत बसू. महायुतीचं काम करायला आम्ही कशासाठी करायचं? जर आमची मुलं बाळं फिर इकडे तिकडे फिरत असतील आणि जर त्यांना जर या ठिकाणी रोजगार मिळत नसेल तर आम्ही कशासाठी झगडायचं आणि कशासाठी राजकारण करायचं? म्हणून या ठिकाणी आम्ही या लोकसभेच्या इलेक्शनवर जर आम्हाला योग्य न्याय मिळाला नाही तर आम्ही महायुतीचं काम करणार नाही असं या ठिकाणी आम्ही जाहीर करतो.
आम्ही ह्या पळसदरी ग्रामपंचायतमध्ये ग्रामस्थांनी आम्हाला आमच्या माझ्या घरामध्ये माझी मिसेस चित्रा मर्लेला सरपंचपदी विराजमान केलं. त्याला सर्वश्री ग्रामस्थाचा बरोबर आहेत. आमच्या माझ्या भाऊ राकेश मर्ले ह्यालासुद्धा सभापती केलं. त्याच्यामध्ये सर्व आमचे ग्रामस्थ पळसदरी ग्रामपंचायत आणि इथं जी आता जो प्र प्रकल्प चाललेला आहे कल्पतरू, कल्पतरूला ज्या वेळेला माझी मिसेस सरपंच असताना वेळोवेळी आम्ही मदत केली. कुठल्याही प्रकारचा त्यांनी सांगत असताना आम्ही रवी देशमुख असू दे, अनिल देशमुख असू देत, गावातले इतर असू देत, आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते निगुडकर साहेब असू देत, पूजाताई असू देत, प्रदीप सुर्वे असू देत, आम्ही वेळोवेळी त्यांना मदत केलेली आहे. आणि आता जी आता प्रोजेक्ट चालू झालेला आहे त्याच्यामध्ये आमच्या जे स्थानिक जे लोकं आहेत, ती पोरं आहेत, त्यांना डावललं जातं आहे की जेणेकरून गेल्या आठ महिन्यापासून म्हणून ते आंदोलन करतात, उपोषणं करतात, सगळ्या गोष्टी करतात. मग प्रशासन गप्प का? त्यांना काय इथं काय कुठल्याही प प्रकारची काय मारामारी झालेली पाहिजे आवडते का, किंवा कुठल्या प्रकारचा इथं गुंडगिरीचा हे चालू आहे का? मग जर का इथं उद्या सकाळ जर का काय वेळं वाकडं जर झालं तर त्याला श्री सर्व जबाबदार ही कल्पतरू कंपनी राहील, एवढं मी त्यांना तुमच्यामार्फत सांगू इच्छितो. कारण काय हे जे सगळं गोडीनी चाललं आहे ते व्यवस्थित गोडीनी चालू द्या. तुम्ही आमच्याबरोबर स आमच्या जे स्थानिक लोक नेते मंडळी त्यांच्याकडे जात आहेत त्यांना तुम्ही कागदावर वर्क ऑर्डरवर तुम्ही सह्या करून देता, तुम्हाला सातशे मीटरचा रस्ता दिला जातो. ज्या नंतर सांगतात का तुम्हाला संध्याकाळी आम्ही वर्क ऑर्डर देतो आणि नंतर संध्याकाळी फोन येतो की तुम्हाला या आता ह्या ठिकाणी काम मिळलं मिळणार नाही. मग कंपनी आमच्या ह्या सगळ्या ज्या ज्या आमची भावबंड आहेत त्यांना खेळवते का? मग तुम्ही तो आम्हाला क कधी तुम्ही आम्हाला काम देणार? आम्ही वेळोवेळी हीच तुमची वाट वाट बघायची का, आज देतो उद्या देतो, नंतर आमचे इंजिनियर अवेलेबल नाही आहेत, मग तुम्ही काम आमच्या यांना कधी देणार, आमच्या मुलांना काम कधी देणार? जर उद्या सकाळी इथं जर काय जर झालं या साईडवर उद्या सकाळी जर काय झालं तर त्याला सर्वस्वी जबाबदार ही कल्पतरू प्रशासन असेल, ही तुम्हाला म्हणजे तुमच्यामार्फत मी गवाही देतो आणि इथंच थांबतो.
शेतकऱ्यांचा, भूमिपुत्रांचा हा गेल्या दीड वर्षापेक्षा जास्त दिवस हा लढा चालू आहे आणि प्रत्येक शेतकरी आज इथे आमच्या गावात काम आहे, आमच्या गावातल्या शेतकऱ्यांच्या कवडीमुळे जमिनी गेलेल्या आहेत आणि जर आमच्या मुलांना काम मिळत नसेल आणि त्याच्यामध्ये गटबाजी होत असेल की फक्त एका विशिष्ट पक्षाच्याच लोकांना ही कामं मिळावीत, तर हा अन्याय आहे आमच्या गावात कामं असून सुद्धा. आणि ज्या मुलांना आमच्या गावातल्या शेतकऱ्याच्या मुलांना कामाची गरज आहे आणि तुम्ही तिथे जर हे क-, का, का, म्हणजे ढवळाढवळ करून त्यांना त्यापासून वंचित ठेवत असाल तर हे चुकीचं आहे. आणि ह्या लढ्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी पक्षाचे आणि आपले तिन्ही पक्षाचे लोक सगळे एकत्र काम करत आहात आहोत आणि हे एकत्र काम करत असताना जर आपल्या पुत्रांना काम मिळत नसेल तर आम्ही सर्वच जण त्यांच्याबरोबर आहोत आणि त्यांना निश्चितपणे काम मिळायला पाहिजे. आणि एक कायदेशीर बाजू म्हणून जर काही या आमच्या शेतकरी मुलांना जर गरज लागली तर तिथेही आम्ही निश्चितपणे मदत करू त्यांना आणि त्यांना हे काम मिळालं.
तर मित्रांनो, एकंदरीत सविस्तर प्रकार जर आपल्या लक्षात आला असेल आणि याच कारणामुळे श्रीरंग बारणे यांना कुठेतरी या मतदारसंघामधून विरोध केला जात आहे. आता हे प्रकरण जे आहे ते श्रीरंग बारणे कसं सॉर्ट आउट करतात हा त्यांचा विषय आहे, परंतु आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचं काय म्हणणं आहे, यांच्या काय प्रतिक्रिया हे देखील आम्ही जाणून घेणार आहोत. सकाळपासून आम्ही महेंद्र शेठ थोरवे यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहोत, परंतु संपर्क होऊ शकलेला नाहीये. पण उद्या मात्र नक्की याच चॅनलवरती आपल्याला आम्ही महेंद्र शेठ थोरवे यांची देखील मुलाखत या संदर्भामध्ये घेणार आहोत, ते आपल्याला सादर करू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.